वाव, काय मस्त दिसतंय. स्वीटू, छान झाली ग पावभाजी. हो का? खाते आणि मी पाव भाजून आणते. बटर लावशील थोडंसं, एक्स्ट्रा बटर. चीज नाही का ग तुझ्याकडे? चीज वगैरे ठेवायला पाहिजे. <laughs> तुमच्या गावातल्या लोकांना माहिती पण नसेल ना चीज वगैरे. <laughs> अगं चीज पण इथं म्हटलं बघशील दुकानावर, म्हणजे मोठ्या मोठ्या बेकरीमध्ये गेलं, मोठ्या मोठ्या मॉलमध्ये गेलं तर मिळतं. तुम्ही नसाल जात हो ना? जाऊ दे, बटर आहे ना तुझ्याकडे, तेच लावशील. अगं तोंडाची मुरदाडी मा आई पा. हा हे लाज शरम आहे का इले? हा कोणती डॅस वय डुस वय तर. हा आबा मेले 13 दिवस नाही झाले आणि इले लागे पावभाजी खायची पडली, बटर लावून चीज टाक. आपल्याला का चीज माहीत नाही का? सांगू का इले चांगली आता? मुकी राय, मुकी राय, जाऊ दे, म्हणू दे. त्या आतेबाईची भाशी वय ते. हा आपण काही म्हणलं तर आतेबाईले खराब वाटीन. आतेबाईला असं वाटीन की माय माय भाशी आली इतक्या दिसानं. हा दिसानं काय वर्षानं आली, पहिल्यांदा तर आली. हा जाऊ दे, काही म्हणलं की आपल्या गावाला छिद्र पडतात काय? हो म्हणा, हाय म्हणा आमच्या घरी पण टाकत नाही. काय म्हणणं आहे तुला? हा म्हणू दे, काही म्हणू गिनू नको, तिच्या संग वाद नको घालू. जाऊ दे, दोन दिवस राहीन आणि चालली जाईन. उगाच जायची तिच्या संग काही वाद घालची, आतेबाईला खराब वाटेन. ते आजीची भाची आहे म्हणून सांगितलंच. आता मला चीज माहीत नाही का? आपल्या इथं चीज नसते का? आता आता संपलेला आहे म्हणून. ए स्वीटू, पाव आणशील बरं? हा थंड झाला, हा गरम करून आण बरं. हाही थंडाच आहे, तोच खाऊन घ्या पहिले. ठीक आहे, छान भाज ग, क्रिस्पी भाज थोडेसे. याला पण भाजी वगैरे लावणं. तसं बरं बनवलं ग, बरं आहे, ठीक आहे. असं गावातल्या मानाने करते का थोडंफार तू? बरं बनवलं. मुकाट्यानं बस म्हणते म्हणते. मस्त बनवली होई ना पावभाजी, छानच बनवली. किती दिवसानंतर खात आहे मी, बरेच दिवस झाले. आणि तिथं एवढं छान छान मिळतही नाही ना इंडियन फूड. छान ताव मारते पावभाजीवरती.
अरे, नाश्ता चालू आहे का जेवण?
ब्रेकफास्ट. <laughs> हो, मला ब्रेकफास्टची सवय आहे. हो, रोज सकाळी 8:30 ते 9ला माझा ब्रेकफास्ट होतोच, त्याआधी ज्यूस होतो. हो, माझा टाइम टेबल लागलेला आहे. <laughs> घ्या ना तुम्ही पण, आतमध्ये असेल ना.
नाही नाही नाही, खाय बाई तू, तू खाय, मी खातो ना. <laughs> आता सध्याच वावरातून आलो मी, अंगच धुवायचं राहिलो अजून. <laughs> काय खाय खाय, आरामशीर खा.
ठीक आहे, मी खाते. स्वीटू, ए स्वीटू.
अंदर असेल ते, काही करू राहिली असेल, मी आवाज देतो. अरे का बा, ती पोरगी आवाज देऊ राहिली, तिला काही लागत असेल ना.
मुख्य राहा तुम्ही, फालतूचा आता झमकीन. ते स्वीटूच्या आली जीवार, ही बाई शिल्लकच बोलते निरा. जा तुम्ही अंगिंग भा, मी पाहतो तिला काय पाहिजे तर. काय पाहिजे होतं डॅस तुले? हे पाव बघा ना किती थंड झाले आणि ती स्वीटू व्यवस्थित भाजत पण नाही. तुम्ही कधी करत नाही का पावभाजी? तिला कधी तरी स्ट्रीट फूड खायला नेत जा, म्हणजे तिला समजेल कसं सर्व करतात. बघा, इकट्ठा चार पाव आणून दिले, आता थंडे नाही झाले का हे? छान दोन दोन आणायला पाहिजेत ना, सिंगल सिंगल आणायला पाहिजे. मस्त गरमागरम खाल्ला जातं. हे काय असं थंडगार माझ्याकडे आणून दिलं? मला आवडत नाही असं थंड, मी एकदम गरम गरम खात असते.
दाखव बाई, मी देतो भाजून. तिला दुसरा धंदा आहे ना बाई, लेकरू लहान आहे. बाबू उठला म्हणून गेली ते. दे माय, मी देतो भाजून. भाजा बरं आणि थोडं बटर शिल्लक टाकाल.
अरे शांताराम भाऊ, शांताराम भाऊ.
हा.
कोण वय?
काय सांगा, पाहतो ना. होय माय, ये ना भाऊ.
अरे भाऊ आहेत का म्हटलं घरी?
हो आहेत ना, या.
दे ना दारात झाडून.
तर ये ना, तुम्हाला का अंदर येऊ नाही का? <laughs> या.
अरे <laughs> या भाऊ. मला वावरातून येताना दिसले तुम्ही, मी वदर बसेल होतो तर ते आवाज देऊन राहिलो, पण म्हटलं जाऊ द्या आता, आवाज मी होते घाईत म्हणून, पण मला बोलायचं होतं म्हणून आलो मी घरीच. <laughs> अरे या ना, या बसा.
डॅश जशी तिकडे सरकत का? नाही तर मी खुर्ची आणतो तुला, खुर्चीवर बसते. भाऊ आले, बसा ना म्हणा मग. बसा बसा, बी कम्फर्टेबल, मी कम्फर्टेबल आहे. तुम्ही पण बसा म्हणा, मला काही प्रॉब्लेम नाही.
राहू द्या, राहू द्या वहिनी, बसत नाही. डॅश बाईचा नाश्ता चालू आहे का?
मी बाई नाही आहे, डॅश म्हणायचं मला. बाई नाही, माणशा वय.
किराय शांता काही बोलतो का? <laughs> जाऊ द्या वहिनी, स्वभाव राहते. बरं भाऊ, मी काय म्हणत होतो, बसा गिसा काही लागत नाही, काही आपलं काही नवाळ काम नाही. मी म्हणत होतो ते पंक्तीचा किराणा आणायचा तर मग ते आचार्याले, त्या गोपाळखेडच्या आचार्याला सांगता ना, तर तो बरा आहे आपला रे, प्रत्येक कार्यक्रम माहिती असते, वैकीचा आहे जसा. तर म्हटलं त्याला सांगू, लिस्ट करून घेतो. हो हो भाऊ, मग काय तर वडी ठेवू आहे ना, वडी कशी राती करून ठेवायला जाते, वाळायलाही सोपं. हा, आणि हे कोणी आलं पाहुणे घेऊन याच्या शिदोरीत द्यायला बी सोपं नाही. साजरा मावा गिवा टाकता येते का परी वडी करू साजरी बेसनाची, अन लागे आपली पातोडीची भाजी नाही, वरण भात आणि पोळी. हो वडीच बरं, ते माझ्या डोक्यात तेच होतं, म्हटलं वडीच ठेवू, तसंही तेरवीचा कार्यक्रम आले, वडी जरा बरी दिसते.
किती किती कंजूशी. हा, सर्वजण आबाजी आबाजी काकाजी काकाजी करता आणि एक वडी ठेवता त्यांच्या एवढ्या कार्यक्रमाला. त्यांना जे आवडतं ते ठेवा ना. मला माहिती आहे त्या मामांना काय काय आवडायचं. श्रीखंड आवडायचं, पुरी आवडायची, चण्याची उसळ आवडायची, ते ठेवा ना तुम्ही. आता माय बाई, अव तेरवीच्या पंगतीले श्रीखंड आणि पुरी असते का कुठी? लोक काय म्हणतील? वडी असते, नाही तर फारे फारे एखादा लाडू करतात. तेरवीची पंगत आहे ना का लग्नाची आहे काय श्रीखंड आणि पुरी द्यायले? काही नका सांगू, त्यात कसलं असतं? तसं थोडी असतं की तेरवीची पंगत आहे. त्या व्यक्तीला जे आवडतं ते केलं पाहिजे. तुम्ही कंजूस लोका. आता माझं जर एक क्रेडिट कार्ड सोबत असतं ना, खरं सांगते, तुमच्या गावातल्यांना काही कामही नसतं पडलं. मीच सगळं खर्च केला असता म्हटलं एकटीनी, कारण मी भाची आहे म्हटलं त्या आजीची, सर्व माझा अधिकार आहे, हक्क आहे. पण ते चुकून माझं क्रेडिट कार्ड घरीच राहिलं ना, म्हणजे मी एवढ्या घाईघाईत आली ना, मी काहीच नाही सोबत आणलं. नाहीतर माझ्याकडे का पैशाची कमी आहे का? तुमच्यासारखं कंजूशी नाही आहे.
कंजूशीचा काय विषय आला याच्यात?
शांता, जाऊ दे, त्या पोरीचं म्हणणं आहे ना श्रीखंड पुरी, तर श्रीखंड पुरी ठेवतात का आहे?
तेरवीले साजरं लागेल का हिले का हाय बटाक्या भवानीले दिव गावभर एंटी आली मोठी, 2 मिनिटं नाही बसली आतेबाईजवळ आणि चालली मोठी क्रेडिट कार्ड घरी आहे. काऊन ही खिसा खाली आहे का हिचा? हिनं काऊन नाही काढत पंक्तीले पैसा?
वहिनी, मी काय म्हणतो, जाऊ दे मग श्रीखंड पुरी ठेवू. नाही खरंच काकाजीला आवडे ना. हा, काकाला आवडे श्रीखंड पुरी. जाऊ द्या, त्याच्या आत्म्याला तेवढी शांती, त्याच्या पंक्तीत लोक जेवतील. हा, अन हरभऱ्याची उसळ ठेवू अन श्रीखंड पुरी, आपलं सलाद गिलाद हे. हा, अन श्रीखंड ठेवल्यावर भाऊ मग गोळाचं काही कामच नाही. नाही पण ते एवढं ऍडजस्ट होईन ना जो पुऱ्या समजा होतात समजा नाही केलं तर. पण श्रीखंड किती लागेल समजा अंदाज कसं धरावा मग आपण? आपण आज लोक काही पंक्तीला श्रीखंडाला नाही राजा, म्हणजे आपल्याला अंदाज कळला पाहिजे ना, कसं निपूर्ण आली पाहिजे, मग कसं हसा होती मग.
करतात वाटते. चला चांगलं दाबून देते यांना. मोठे केले आजी आमची आत्याबाई आणि मामाजी मोठा रस गळतात. आ मला का समजत नाही का? त्या आत्याची जागा आहे ना एवढी मोठी, त्याच्यावर नजर आहे या सर्व गावकऱ्यांची. मी आहे म्हटलं त्यांचा एकुलता एक वारस, कारण त्या मामालाही कोणी नव्हतं, आत्यालाही कोणी नाही आहे. आत्याची एकटी भाची मी आहे. आत्याची जेवढी काही प्रॉपर्टी असेल त्या सर्वांचा वारस मी आहे. एवढे सगळे कामधामं टाकून लेकराला इकडे तिकडे नवऱ्याजवळ ठेवून कशाला आली मी एवढे धावपळ करत? आजीची काही ना काही प्रॉपर्टी असेलच ना. आत्याला आता कोण आहे? मीच आहे एकुलती एक भाची. आत्याची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेते आणि गावकऱ्यांना ठेंगा दाखवते. आ? खूपच प्रेम दाखवतात. रक्ताचं नातं माझं आहे म्हटलं, वारस हक्क मलाच भेटणार आहे, कारण रक्ताचं नातं आहे. मग आत्याची प्रॉपर्टी मलाच देणार आहे, या गावकऱ्यांना देणार आहे का? काही ना काही तर असेलच ना आत्याकडे वावर, काही बँक बॅलन्स जमा असेल, काही सोनं वगैरे असेल. बरं ते मला न्यायलाही सोपं, बँकेतले पैसे ते मी पटकन ट्रान्सफर करते. सोनं वगैरे काय मी असंच नेते. आता काही शेती बीती असेल तेवढं विकावं लागेल मला. घर तर काही एवढं हे नाही, पण ती जागा आहे ना, आणि गावात भाव चांगले दिसतात त्यांच्या. 4-5 लाखाला तर कशी पण जाईल ती जागा. अर्जंट मला मला विकायचं आहे ना, मी कुठं ठेवणार आहे? हे गावकरी तर घेऊन घेतील आत्याजवळून सहीशी. मग आत्या आहे साधी, तिला काय समजते? मी आहे ना पण तिची हुशार भाची. काय ठरलं मग तुमच्या गावकऱ्यांचं? राहू द्या, कंजूशी असेल तर काही करू नका, शेवटी रक्ताचं नातं हे रक्ताचंच राहते. मी आत्ता फोन करते माझ्या मिस्टरांना आणि त्यांना माझ्या खात्यात क्रेडिट कार्ड पाठवायला लावते, काहीतरी करायला लावते. माझ्याकडे का पैशाची कमी आहे का? आणि आत्याच्या मामाचा कार्यक्रम का मी असा तसा होऊ देणार आहे का?
बाई तसं काही नाही, ठराय गिरायचं काही नाही, आम्हाला करायचं आम्ही काही करतो.
पहिली गोष्ट डॅश एक ध्यानात ठेव, गावकरी गावकरी तुझ्यासाठी असू आम्ही, त्या आतेबाईसाठी आम्ही त्याची लेकरच आहो. आज लोक तू आहे तोंड नाही दिसलं, आम्हीच होतो. हा तुझ्यासाठी जरी गावकरी असलो तरी त्या आत्यासाठी लेकरच हा. त्या आतेबाई तोंड भरून करून म्हणतात आम्हाला माय लेकरं, समजलं मासुना. त्याच्याच्यानं गावकरी गावकरी नको म्हणत जाऊ. तू कोण सांगणारी बा आम्हाला? हा आम्हाला जे करायचं ते करू, देऊ वरण भाताची पंगत. तू कोण सांगणारी श्रीखंडपुरी दे म्हणून? आणि तो आला क्रेडिट कार्ड घरी राहिला तर काय काय खिसा हलवत आली का ती? हं? आली ना, आली ना असलियत गावकऱ्यांची समोर. आत्ता सांगते मी आत्याला, मामाचा कार्यक्रम करणं जीवावर आलं तुम्हा लोकांच्या. आ आणि जीवावर येऊन काहीतरी करून राहिले. आत्ता मी आत्याला सर्व सांगते की गावकरी किती बदमाश आहेत बघ. का श्रीखंडपुरीची पंगत देणं जीवावर आली तुमच्या? एवढे हलकट विचार तुमचे. हा आत्या किती जीव लावते तुम्हाला, मामा किती जीव लावत असतील हो ना. आणि तरी पण तुम्ही त्यांना साधी त्यांच्या तेरवीची पंगत श्रीखंडपुरीची द्या म्हटलं तर एवढं जीवावर आलं. मला खर्च करायला लावून राहील, मीच करते, एकटी खर्च करते मी सगळा. मी तिचं वारस हक्क मी आहे म्हटलं, एकुलती एक, मीच करणार सर्व. कर ना मग, आम्ही का नाही म्हटलं का? हा
शांता.
बघा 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 शांताराम भाऊ, बघा कशा आहेत ह्या ताई, कशा आहेत बघा. एवढं एवढे हलकट विचार. अरे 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 अरे, आजपर्यंत मामाजी आत्याबाई, आता तेरवीच्या कार्यक्रमाचा खर्च करणं जीवावर आला. हा कशी आहे व हे तुफानी? आमच्या जीवावर आलं, तुला कोण सांगलं व? आम्ही करून राहिलो ना आमच्या मतानं समजा. तू काले म्हणतात चमचा ढसळून राहिली, खाना मुगाडे ते पाव थंडे होऊन राहिले कचक ना तोंडात. हा 13 दिवस नाही झाले तो मामाले मरून आणि तुला पावभाजी खायची पडली ता नाही तुला लाज वाटली? आणि मोठी म्हणता गावकरी असे गावकरी तसे. हा आम्ही नाही खाल्लो अजून आमच्या घरी साजरं काही करून. हा जे करतो ते तधी साधं सुद्धा करून खाऊन राहिलो. 13 दिवस सुतक असते, तुला समजते की नाही व काही? हा बिनकल्या तोंडाचे लोकाले ज्ञान शिकवतो. घाल मुकडे ताटा तोंड खाय मुकड्यानं, सल्ले नको देऊ फुकटची.
बरं मी काय म्हणतो शांता बाई, डॅश बाई, हे बापा या बाईले बाई नाही म्हण लागत. डॅश तू ते खाय बाई, खाय ते.
हा ठीक आहे, तुम्ही म्हटलं भाऊ म्हणून मी चुप राहते आणि खाते, नाही तर मी खातच नसती.
मुकी राय शांता, आपलं काय ठरलं राहती, त्या पोरीच्या नांदी लागायचं नाही म्हटलं ना. ती काही धरणीत दिसून राहिली का तुला? वयखली नाही का तू अजून? माणूस पाहायला पाहायला वयखते. हा तू काले त्या काकाचं मरणात तमाशा करतं का? आणि त्या काकीले लय बरं वाटेन का मग? मुकाट्यानं राय म्हणलं ना तुले, जाऊ दे ना, बकलू दे ना तिला, आपल्याला जे करायचं ते करू.
म्या नाही म्हणलो का?
वहिनी, वहिनी, मी काय म्हणतो, इकडे या.
काय चर्चा करतात माझ्या दूर जाऊन?
वहिनी, मी काय म्हणतो, ह्या पा बा, ते बाईचं काही मला काम बरोबर दिसून नाही राहिलं. हा, आज लोक तोंड नाही दिसलं तिचं, आज आली आणि मी वारसदार आहो, मी वारसदार आहो. चार पाच खेप ऐकलं मी त्या बाईच्या तोंडून. हा, असे ना बापा, तूच होयस वारसदार. हो, तो रक्ताचं नातं आहे तर आमचं तिळभर प्रेमाचंच नातं सही, पण आपण त्या प्रेमाच्या नात्यानंच आज लोक त्या काका काकीचं केलं. हा, पण आता ते आता त्याची तेरवी झाल्यावर काय त्याचं बिचाऱ्याचे पडले ते मांग. हा कार्यक्रम मला म्हणणं आहे वहिनी, आपण शांततेनं करून जसं समजा गाव मिळून करून राहिलं तसंच करू. हा, जाऊ दे, आपण वडी करून राहिलो तो श्रीखंड करू, त्याच्यात काय असा काय लय याचा होणार आहे का? हा शांताराम भाऊ, आपण पाहून घेऊ बाकीचा. मग श्रीखंड पुरीचं सांगतो मग मी त्याले. अन मग काय त्याच्या श्रीखंड आणि पुरी फारच सुद्धा. हा, आलूची चटणी केली त्याच्या संग की झालं, काही पातोडीच्या भाजीची गरज नाही ना काही नाही. हा, आणि ते हरभरे तर माझ घरी आहेत, काही घोर नाही, हरभऱ्याच्या उसळाचे काही टेन्शन नाही. पोताभरी हरभरे भिजू घातले तर काय घोर आहे. हा, बरं, मग श्रीखंड पुरी आणि हरभऱ्याची उसळ करू. वहिनी, तुम्ही काही नांदी नका लागू बा त्या बाईच्या, कार्यक्रम होऊ द्या साजरा आपला.